या राज्याचा एक नेतृत्व सांगतोय की हो, मला एक नाही दोन दोन पक्ष फोडून मला इथपर्यंत यावा लागला, ही शोकांतिका या राज्याची आहे. आणि म्हणून मी ज्याचा उल्लेख करत होतो की ही लढाई ही यासाठी आहे की अशा वृत्तीला आपण थांबवणार आहात की नाही, थांबवणार आहात की नाही थांबवणार आहात. आणि म्हणूनच ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. अगदी सोडा तर कालपर्यंत मुलुंडमध्ये तुम्ही पाहतायत की आता मुलुंडच्या लोकांनी पण नारा दिला की बीजेपी हटाओ और मुलुंड बचाओ. आणि म्हणून जर मुलुंडमधून हे जर आवाज येत असेल तर घाटकोपर मधल्या तमाम जनतेने पण या पुढच्या काळामध्ये एकजुटीने एक ताकदीने उभा राहायला पाहिजे. या विभागांची शोकांतिका आहे की सव्वा सात लाख मराठी मतदार असून पण देखील काही लोक आपल्याकडे यायला मागत नाही, मताचा गोजारा घेऊन मागण्याची भूमिका घेत नाही, विकास कामाच्या बाबतीतली कुठची चर्चा करत नाही, कारण त्यांना आत्मविश्वास आहे की आमच्या या सव्वा दोन लाख मतांनीच आम्ही निवडून जाऊ. पण मला या निमित्ताने सांगायचंय की वारा हा बदलत चाललेला आहे. गुजरातमध्ये काय होईल की नाही होईल त्याच्यात ती चिंता आम्हाला नाही, पण या राज्यामध्ये वारा हा महाविकास आघाडीच्या बरोबरच राहिल्याशिवाय राहणार नाही, या आत्मविश्वासाने आपण आता या लोकांच्या समोर जाण्याचं काम करतोय. तुम्ही पाहिलं असेल की कोविडमध्ये काही लोकांनी आरोप केलं, मुंबईमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदरणीय आपले पक्षप्रमुखांनी काम करण्याची भूमिका घेतली, तेच त्याला दुजोरा देण्याचं काम, त्याला साथ देण्याचं काम आपले युवा नेतृत्व आदित्यजींनी केलं. आणि हा जर निकष जर लावायचा असेल आणि जर चौकशीचा ससेमेरा तुम्हाला लावायचा होता, मग ठाण्याची चौकशी का तुम्ही करत नाही? पिंपरी चिंचवडची चौकशी का होत नाही? पुणे महानगरपालिकेची का होत नाही? कारण तुम्हाला मुंबई महानगरपालिका या मराठी मतदारांच्या हातातून खेचून काढायची आहे, म्हणून तुम्ही नाहक बदण्याचं करण्याचं, बदनाम करण्याचं जे पाप करतात, हा मुंबईकर तुम्हाला कदापि माफ करणार नाही. कारण आपले पक्ष प्रमुखांनी निवळ कोविडमध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी घेतली नाही, तर तुम्हा आपल्या सर्वांचा जीव वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या आत्मविश्वासानेच लोकांच्या समोर जाण्याची ही काळाची गरज आहे. अनेक मुद्दे आहेत, अनेक मुद्द्याची चर्चा करता येतील, परंतु आपले पक्ष पक्षाचे नेते आदरणीय आदित्यजी इकडे उपस्थित आहेत, पुढे देखील त्यांना जायचं आहे. परंतु मला आत्मविश्वास आहे की अभी तो ये सिर्फ झांकी है, पिक्चर तो अभी बाकी है.
ही तर आज एका शाखेची बैठक आहे. शाखेची फक्त सदिच्छा भेटसाठी आदित्यजी आपण आलात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते नाही तर मतदार आज तुमच्या स्वागतासाठी आलेले आहेत. मला आत्मविश्वास आहे की हाच नारा घेऊन आदरणीय संजय पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी हा तमाम शिवसैनिक आता सज्ज झालेला आहे आणि तुम्हाला तो हमी देतोय की आदित्यजी तुम्ही काळजी करू नका, पूर्ण ताकदीने पहिल्यांदा तुम्ही आम्हाला आमचा हातातला झेंडा, पक्षाचा झेंडा हातामध्ये देण्याचं काम केलेलं आहे. कारण एवढे दिवस आम्ही उपऱ्यांना निवडून दिलेलं आहे, आता उपऱ्यांना इकडे संधी नाही. संधी जर मिळणार असेल तर आमच्या शिवसेनेच्या उमेदवार संजय दीना पाटील यांनाच आम्ही संधी दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या आत्मविश्वासाने निर्धार घेऊन जा आपण जाऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी विनंती करतो की माननीय
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.